नमस्कार, आपण बघत आहात आधुनिक केसरी. आज आपण आलोय जळगावला ऍग्रो वर्ल्ड कृषी प्रदर्शनामध्ये आपण भेट द्यायला आलेलो आहे. दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी वेगवेगळ्या कंपन्या ज्या आधुनिक पद्धतीने काम करतात, या अ, कमी पाण्यामध्ये जास्त क्षेत्र ओलिताखाली आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या भागातील मशिनरी असतील, औषधी असतील, हे शेतकऱ्यांना योग्य ती माहिती देण्यासाठी हे प्रदर्शनाचं अ, प्रदर्शन भरवलं जातं. आणि आपण त्याच प्रदर्शनासाठी आपण मध्ये प्रत्येक स्टॉलला आपण भेट देणार आहोत आणि अ, तिथून आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मग चला तर ऍग्रो वर्ल्ड कृषी प्रदर्शनामध्ये. नमस्कार, आपण बघत आहात आधुनिक केसरी. अ, आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना आपण भेट देतोय आणि त्याच अनुषंगाने एक एकोणतीस नंबरचा जो स्टॉल आहे हा बायोफॅक्टरचा आहे. त्यांचे प- प्रत्येक जे प्रोडक्ट्स आहे शेतीसाठी अतिशय चांगले आहेत. आपण शेतकऱ्यांशीही चर्चा केलेली आहे, त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. तर अ, त्याच संदर्भात आपण कंपनीचे काय काय प्रोडक्ट आहेत, शेतकऱ्यांनी ते का घेतले पाहिजे, त्याचे शेतकऱ्यांना काय काय फायदे होतील, या सर्व गोष्टी आपण साहेबांशी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार सर, आपलं आधुनिक केसरीमध्ये स्वागत आहे. तर आपण आपल्या प्रोडक्टबद्दल काय काय शेतकऱ्यांना माहिती देणार?
नमस्कार. नमस्कार. तर आज बाय फॅक्टरी ही कंपनी दोन हजार चौदा पासून मार्केटमध्ये वर्किंग करते. कंपनी दोन हजार चौदा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये एक नंबर ऑफ प्रोडक्ट्स डेव्हलप केले. त्याच्यामध्ये कंपनीचे स्वतःचे आठ पेटंटेड प्रोडक्ट्स आहे, पस्तीस प्रॉपर्टी स्ट्रेंथ्स आहे. तसं कंपनी जर बघितलं तर कंपनी चार कॅटेगरीमध्ये काम करते. एक क्रॉप प्रोटेक्शनमध्ये करते, क्रॉप न्यूट्रिशनमध्ये करते, त्याच्यानंतर मायक्रोबियल मध्ये करते, त्याच्यासोबत बायो फर्टिलायझर या सेगमेंटमध्ये पण कंपनी काम करत असते. तर आपलं जर प्रोडक्टबद्दल जर बोलायचं झालं तर आपली कंपनी टोटली पेटंटेड प्रोडक्टवरती काम करत असते. त्याच्यामध्ये हे काम करत असताना कंपनीने मायक्रोबियल एनकॅप्सुलेशन नावाची टेक्नॉलॉजी मार्केटला डेव्हलप केलेली आहे. यामध्ये आपले जे कंपनीचे जे सर्व प्रोडक्ट्स आहे, एक्झाम्पल फ्लोमिन सिरीज असेल, त्या फ्लोमिन सिरीजमध्ये एन पी के प्लस त्याला मायक्रोबियलचा एनकॅप्सुल नावाची टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये यूज केलेली आहे. तसेच एम एस पी नावाची कंपनीनं टेक्नॉलॉजी पण मार्केटला डेव्हलप केलेली आहे. त्यासोबतच कंपनीने पन्नास किलोचे बायो फर्टिलायझर देते. त्याच्यामध्ये carrier base consortia plus organic carbon असे मटेरियल एकत्र देणारी एकमेव भारतातील ही एक कंपनी आहे, जे शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात डिमांड करतात आणि त्याचे रिझल्ट पण खूप सुंदर आहे. तसंच कंपनीकडे जर बघायला जर गेलं तर एक साधारणपणे नाईन्टी प्रोडक्टची रेंज आहे. नव्वद प्रकारचे प्रोडक्ट्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आणि एक जळगाव जिल्ह्याचा विचार करत असाल तर केळी, पपई, कॉटन या पिकामध्ये चालणाऱ्या सर्व स्टेजचे प्रोडक्ट आपल्याकडे अ, उपलब्ध आणि अवेलेबल्स आहे. त्याच्यामध्ये मायक्रोरायझा आहे, त्याच्यानंतर कॉटनसाठी बरेचसे क्रॉप प्रोटेक्शनमध्ये प्रोडक्ट आहे. जसं फंगिसाईडमध्ये बी एस एल फोर नावाचा प्रोडक्ट आहे, जो नॅनो सिल्वर, नॅनो कॉपर आहे, तो तुमचा डावनी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू याच्यासाठी काम करत असतो. त्याच्यासोबतच जर बघितलं तर पोटॅश या कॅटेगरीमध्ये कंपनीकडे चार प्रोडक्ट्स आहे. एक पोटॅशियम थायसल्फेट जो म्हटला तर हायके नावाने प्रोडक्ट अवेलेबल आहे आपल्याकडे. त्यासोबतच किंके नावाचे एक प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये पण पोटॅश डिराईव्ह फ्रॉम मॉलिसेस आहे. त्याच्यानंतर बाय पोटॅश नावाचा एक प्रोडक्ट आहे आपल्याकडे, जो पोटॅश डिराईव्ह फ्रॉम मॉलिसेस आहे, साडे चौदा टक्क्याचा पोटॅश आहे आपल्याकडे. त्या स्वरूपामध्ये परत जर दुसरं बघितलं तर कॅल्शियम हा प्रोडक्ट आपल्या कंपनीकडे कॅनमॅक नावाने आहे. त्याच्यामध्ये calcium nitrate fortified with magnesium sulphate असं कॉम्बिनेशन देणारा एकमेव भारतातील एक कंपनी आहे. त्याचे रिझल्ट पण खूप सुंदर आहे आणि तसं बघायला गेलं तर हा प्रोडक्ट खूप मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटला सेल आउट होतो. तर असे अनेक सारे प्रोडक्ट्स आहेत. तर शेतकरी बांधवांनी एकदा जरूर आवश्यक बायो फॅक्टरच्या प्रोडक्टचा अनुभव घ्यावा. काही इन्क्वायरी असतील तर त्यांनी आम्हाला कळवाव्या. धन्यवाद.
तर आपण बघितलं की बायो फॅक्टर कुठल्या पद्धतीने काम करते आणि ऍग्रो वर्ल्ड कृषी प्रदर्शनामध्ये एकवीस ते चोवीस चालणारं हे प्रदर्शन आहे आणि बायोफॅक्टरचा एकोणतीस नंबरचा स्टॉल आहे. मी शेतकऱ्यांना एक आव्हान करेल की तुम्ही प्रत्यक्ष येऊन एकोणतीस नंबरच्या बायोफॅक्टरच्या स्टॉलला निश्चित भेट द्या. आवश्यक निश्चित चांगली माहिती तुम्हाला इथून मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद सर.